नवरात्रीच्या आपल्या नवदुर्गा आणि नवरंग सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि रंग आहे केशरी. तुम्हाला माहित आहे का, केशरी रंग फक्त उत्साहाचा आणि आनंदाचा नाही, तर तो एक मोठ्या बदलाचं प्रतीक आहे. ज्याप्रमाणे Devi Kalaratri वाईट शक्तींचा नाश करते, त्याचप्रमाणे आपणही या रंगाच्या ऊर्जेचा उपयोग सकारात्मक बदलासाठी करू शकतो. हा बदल कोणता आहे आणि त्याचा आपल्या सणाशी काय संबंध आहे? आज आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मैत्रिणींनो, केशरी रंग हा उष्णता, ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे. तो आपल्याला उत्साह आणि चैतन्य देतो. देवी काळरात्रीचं रूप जरी उग्र असलं तरी तिचा उद्देश तिच्या भक्तांना आशीर्वाद देणे आणि वाईटाचा नाश करणे हाच आहे. तिचा उद्देश नकारात्मक गोष्टी नष्ट करून सकारात्मकता आणणे हा आहे. आज आपण ह्याच केशरी रंगाच्या ऊर्जेला एका चांगल्या कामासाठी वापरूया. आपल्या आई पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी आपल्या घराच्या आणि मनाच्या शुद्धीकरणासोबतच पर्यावरणाची काळजी घेणेही खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपण देवी काळरात्रीची पूजा करतो. ती अंधार आणि अज्ञानाचा नाश करते. तिचा उग्रपणा आपल्याला सांगतो की वाईटाचा नाश करण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती आपल्यातच आहे. केशरी रंगाचा आणि देवी काळरात्रीचा संबंध म्हणजे केशरी रंग सकारात्मकता आणि योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. या नवरात्रीमध्ये आपण या रंगबिरंगी सजावटीसाठी प्लास्टिकचा वापर टाळूया, मातीच्या मूर्तीचा वापर करूया आणि आपल्या घराची सजावट नैसर्गिक फुलांनी आणि वस्तूंनी करूया. आपलं मन आणि परिसर दोन्ही स्वच्छ ठेवूया. हा रंग आणि ही देवी दोन्ही मिळून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो, तो म्हणजे आपल्या श्रद्धेला आणि भक्तीला सकारात्मक कृतीची जोड द्या, ज्यामुळे आपल्या जीवनात आणि जगामध्ये एक सुंदर बदल घडून येईल. आजच्या दिवशी केशरी रंग परिधान करून आणि देवी काळरात्रीचं स्मरण करून आपण एक छोटासा संकल्प करूया, तो म्हणजे यंदाची नवरात्री पर्यावरणाला अनुकूल पद्धतीने साजरी करण्याचा. तर मैत्रिणींनो, तुम्ही यंदाच्या नवरात्रीमध्ये पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी काय करणार आहात? तुमची कल्पना खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन रंगाच्या आणि एका नवीन देवीच्या रहस्यासोबत. तोपर्यंत शांत राहा, सकारात्मक राहा आणि नवरात्रीचा आनंद घेत राहा. जय माता दी.